नमस्कार मैत्रिणी, आज आपण बनवणार आहे रव्याचे लाडू बिना पाकाचे. त्यासाठी इथं मी अर्धा किलो रवा घेतलाय, अर्धी वाटी तूप घेतली, एक वाटी पिठी साखर घेतली, वेलचीची पावडर घेतली थोडीशी आणि काजू बदामचे काप घेतले. चला आता आपण भाजायला घेऊया. बघा इथं आपण आहे ना दोन चमचे तूप घालून घेतोय आणि आता रवा टाकून देतोय वरतून. बघा आपण आहे ना एकदम असा बारीक गॅस ठेवूनच भुजायचा आहे रवा, असंच भाजत राहायचंय त्याला. गॅस कुठेही फास्ट करायचा नाही, एकदम स्लो गॅसवर भाजीत राहायचंय त्याला. बघा आपण आता आहे ना इथं वरतून परत तूप घालून घेतोय. आता आपण थोडं करून एवढं पण तूप घालणार आहे. बघा इथं थोडंच तूप राहिले, आता नंतर आपण परत ती पण घालून देणार आहे आणि एकदम असं स्लो गॅसवर भाजत राहायचंय. आपण ना राहिलेलं तूप हे सगळं पण घालून घेणार आहे याच्यामध्ये. बघा मैत्रिणी, आपला भाजून झालाय, दहा वीस मिनिटं लागले, एकदम स्लो गॅसवर भाजलाय आणि हा बारीकच रवा घ्यायचा. बघा मैत्रिणींनो, काजू बदाम आपण ना तळायचं विसरून घेतो, त्याच्यावरती इकडे थोडंसं तूप घातलं आणि आता ते पण आपण तळून काढून घेतोय. लगेच काढून घेऊया. हे ना या रव्यामध्ये आपण घालून घेतोय. बघा आपण आता साखर आहे ना थोडी थोडी करून सगळी पण अशी हलवून घेणार आहे. एकदम थंड पण होऊन नाही देईल, गरम याच्यातच हलवून घ्यायची, अशी गोळ्या नाही होऊन द्यायच्या. बघा आपण आहे ना इथे एक चमचा वेलची पूड आहे ती टाकतोय, ती पण अशी आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. वेलची पूड आहे ना एकदम स्वाद भारी येतोय त्याचा, त्याच्यामुळे ती टाकायची शेवटीला. आता आपण आहे ना हे असं दाबून आणि थोडंसं दहा पंधरा मिनटं आहे ना असं झाकून ठेवणार आहे आता आपण. बघा आपण दहा पंधरा मिनटं झाकून ठेवलं होतं. आता आपण आहे ना मिक्सरमध्ये थोडंसं असं दळून घेणार आहे, जास्त पण नाही फिरवायचं, थोडंसं असं मागं पुढं मागं पुढं करून थोडंसं आता आपण फिरून घेणार आहे. बघा आपण दळून घेतले, आता आपण याच्यामध्ये काढून घेतोय.
बघा अशाच प्रकारचं आता आपण आहे ना सगळं पण दळून घेणार आहे. बघा आता आपले ना सगळं पण दळून झाले. आता आपण या ताटामध्ये काढून घेतोय आणि लगेच लाडू वळायला घेऊया. आता आपण बघा आपण आहे ना आता लगेच लाडू वळायला घेतोय. मिक्सरमधून काढलं, तुम्हाला पाहिजे असेल छोटे मोठे आकाराचे तसे तुम्ही वळू शकतात लाडू. बघा अशा प्रकारचे ना आता आपण सगळे पण लाडू करून घेऊ. गोल गोल आकार द्यायचा, एकदम छान असे वळल्या जातात लाडू वळले. अशाच प्रकारचे आता आपण सगळे पण वळून घेऊ लाडू. बघा मैत्रिणींनो, आपले आता लाडू वळून झाले, एकदम असे छान असे लाडू बनलेत. मिक्सरमधून काढलं का लगेच लाडू वळायला घ्यायचे, एकदम छान असे बनलेत आणि हे खराब पण नाही लवकर. बघा इथं आपले अर्धा किलोमध्ये ना चौदा ते पंधरा लाडू तयार झाले, एकदम छान असे झाले. बघू शकतात, मी तुम्हाला एक असे मोडून दाखवते, एकदम नरम असे झालेत. हे टिकायला पण दहा पंधरा दिवस असे टिकतात, महिनाभर ठेवले तरी टिकतात. बघा तुम्ही असे ना दिवाळीला बनवू शकतात, एकदम छान असे झालेत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.